एकदम झटपट असं आपला ज्वारीचं आंबील रेडी आहे. तर पहा किती सुरेख दिसत आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने मी हे काढून घेतलं आहे. तर पहा एकदम व्यवस्थित होतं, नक्की ट्राय करा आणि उन्हाळ्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपला komalnagane patil या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण उन्हाळ्यासाठी स्पेशल रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे ज्वारीच्या पिठाचं आंबील. ज्वारीच्या पिठाचं आंबील आणि नाचणीच्या पिठाच्या आंबीलचीरेसिपी एकच आहे, फक्त दोन्हीमध्ये फरक एवढाच असतो, नाचणीच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ घेतलं जातं किंवा ज्वारीच्या पिठाऐवजी नाचणीचं पीठ घे पीठ घेतलं जातं. एवढी आणि साधी सिंपल रेसिपी आहे. दोन्हीला पण पीठ आधी शिजवून घ्यायला लागतं, दोन्हीसाठी पण लसूण मिरची अद्रकची वापर करावा लागतो आणि दोन्ही पण ताक टाकूनच पिलं जातं. तर आंबील ही गोष्ट खरं तर आंबून म्हणजे फर्मिट करून केली जायची, पण आजकाल आपण इन्स्टंट आंबील बनवतो. तर चला मग ज्वारीच्या पिठाचं आंबील बनवायला सुरुवात करूया. आपण ज्वारीचं आंबील करणार आहोत. तर ज्वारीचं आंबील करण्यासाठी मी हे साहित्य घेतलंय. तर ज्वारीचं आणि नाचणीचं आंबील हे सारख्याच पद्धतीने केलं जातं, फक्त ज्वारीच्या पिठाऐवजी नाचणीचं पीठ वापरलं जातं, एवढं लक्षात घ्या. तर ना ज्वारीचं पिठाचं आंबील करण्यासाठी इथं मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे अर्धा वाटी. आपण हे शिजवतो त्याच्यामुळे ते फुलतं आणखी, त्याच्यामुळे थोडंसं कमी घ्यायचं. तुम्हाला जेवढं पाहिजे त्यानुसार घ्या, जेवढं आंबील करायचं त्यानुसार. त्यानंतर मी इथं जिरी घेतली आहे, वरतून सजवण्यासाठी मी इथं कोथिंबीर घेतली आहे. त्याच्यानंतरून लसूण, मिरची आणि अद्रक घेतले. आता आपल्याला इथं जिरी, लसूण आणि मिरची, अद्रकचे तुम्ही हवं असेल तर मिक्सरमधून पेस्ट करून घेऊ शकता. पण नॉर्मली जेव्हा आंबील पितो ह्या गोष्टी दाताखाली आल्या की चांगल्या लागतात, त्याच्यामुळं शक्यतो खलबत्त्यात कुटून घ्या. तर मी खलबत्त्यात कुटून घेणार आहे, कारण मला थोडंसं रफ आवडतात त्याच्यामुळे. त्याच्यानंतर आपल्याला याच्या व्यतिरिक्त ताक लागणार आहे. तर मी हे जस्ट आत्ता ताक बनवून घेतले आणि ज्वारीच्या आंबीलसाठी लागणारं ताक हे जसं मठ्ठ्याला लागतं त्या पद्धतीने थोडंसं थिक लागतं, खूप पाणी लागत नाही. नॉर्मली आपण ताक करतो तर एक एक वाटी दही असेल तर आठ वाटी पाणी ॲड केलं जातं त्याच्यात, आठ ते नऊ वाटी असं ताक केलं जातं. पण आंबीलसाठी जे ताक करतात ते थोडंसं थिक असतं, घट्टसर असतं, जसं मठ्ठ्याला हवं असतं तसं. चला तर मग ज्वारीचं आंबील बनवायला सुरुवात करूया. बनवण्यासाठी आपण काय करणार आहोत, हे जे माझ्याकडे ज्वारीचं पीठ आहे त्याच्यात पाणी ॲड करणार आहे आणि हे थोडंसं मऊ करून घेणार आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही शिजवायला पीठ घ्याल तेव्हा गुठळ्या होणार नाही यासाठी. चला तर मी हे जरा मऊ करून घेते, म्हणजे मिक्स करून घेते पाणी आणि पीठ गुठळ्या होऊ नये म्हणून. आणि मिक्स करून मी करून घेतलंय, पाणी टाकून मिक्स करून घेतलंय हे आणि थोडंसं भाकरीच्या पिठापेक्षा म्हणजे एकदम पातळ करून घेतलंय, जसं बेसनला वगैरे करतो त्या पद्धतीने. चला तर मग आंबील बनवायला सुरुवात करूया. आंबील बनवण्यासाठी मी इथं पाणी घेतलंय आणि हे आपण उकळून घेणार आहोत व्यवस्थित. चला तर मग उकळून घेऊया. पाण्याला उकळी आले, आपण ह्याच्यात ज्वारीचं पीठ टा ॲड करायचं आणि कंटिन्युअसली हलवायचं, जेणेकरून त्याला गुठळ्या येऊ नये एवढी काळजी घ्यायची. गॅस बारीक करा.
आणि हे कंटिन्युअसली हलवत राहायचं. त्या ज्वारीचं पीठ कंटिन्युअसली हलवत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गुठळ्या नाही झाल्या पाहिजे एवढं लक्षात घ्या. आणि हे पीठ व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही मीठ ॲड करू शकता, पण गरज नाही, कारण आंबीला आपण परत मीठ ॲड करतोच करतो. कंटिन्युअसली हलवत आपण हे शिजवून घेतलं आहे आणि पीठ शिजत आलं आहे. जरी तुम्हाला आत्ता थिक वाटत नसेल तर ते थंड झाल्यावर थिक होतं, त्याच्यामुळं खूप जास्त पाणी आटवण्याचा प्रयत्न करू नका. जरी इनकेस जरी पीठ पातळ राहिलं तरी काही फरक पडत नाही. आंबील आपण पातळच पीत असतो किंवा पातळ पिणंच पौष्टिक असतं. तर हे कंटिन्युअसली हलवून मी हे शिजवून घेतले आता. चला तर गॅस बंद करूया. मग आता हवं असेल तर तुम्हाला आणखी थिक करा, पण मी जसं सांगितलं की आपण आंबील हे पातळच पितो आणि हे थंड झाल्यावर थिक होतं. तर मग मी हे साईडला ठेवते आणि थंड करून घेते आता. तर आंबीलसाठी जे ताक लागतोय त्याच्यासाठी आपण ताक घेतलंय. तर या पद्धतीचं ताक पाहिजे असतं आपल्याला, नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर आपण ह्याच्यात मीठ ॲड करतोय चवीनुसार. जर ज्वारीचं पीठ शिजताना मीठ ॲड केलं असेल तर ते लक्षात घेऊन करायचं, एवढं लक्षात ठेवा. तर मी इथं मीठ ॲड करते, तुमच्या तुमच्या चवीनुसार ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर मी इथं अद्रक लसूणची पेस्ट आणि मिरची, मिरची ही नाही टाकली तरी चालते, काही गरज नाही. अद्रक लसूणमध्ये पुरेसा तो तिखटपणा असतो, फक्त पटकन वाटलं जावं म्हणून मी हे मीठ टाकलं ह्याच्यात, हाताने वाटलं होतं म्हणून. चला तर मग हे पण ॲड करून घेऊया. तर मी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट ॲड करून घेते ह्या ताकात. या पद्धतीने कितपत तिखट पाहिजे तुम्हाला त्या पद्धतीने ॲड करायचं, नेहमी लक्षात ठेवा. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आधी. तर आपलं हे ताक व्यवस्थित रे रेडी आहे आणि जे आपण ज्वारीचं पीठ शिजवून घेतलं होतं ते व्यवस्थित थंड झालं आहे. आता चमच्याने किंवा डायरेक्ट असं तुम्हाला ह्याच्यात मिक्स करायचं आहे आणि हलवत जायचं आहे. तर गुठळ्या तर नसतातच ह्याच्यात, पण एक व्यवस्थित हलवणं महत्त्वाचं असतं. आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता, घट्ट खूप वाटत असेल तर, पण शक्यतो आपण ताकच घेताना असं घ्यायचं की तो पर्याय नाही म्हणून पाणी ॲड कर करू शकता, पण शक्यतो ताकच असं घ्यायचं की ते थोडंसं पातळ असलं पाहिजे आणि ते आंबीलसोबत व्यवस्थित मॅच झालं पाहिजे. याला थंड आंबट ताक घेतलं तरी चालतं, कारण आंबटच आंबील चांगलं लागतं. तर हे आता व्यवस्थित मिक्स झाले आंबील पिठामध्ये. आता आपण ह्याच्यात थोडी कोथिंबीर ॲड करणार आहे आणि हे आपलं आंबील रेडी. आता आंबील हे थोडंसं थिक असतं, एवढं लक्षात ठेवा, खूप पातळ नसतं, त्याच्यामुळं त्यानुसार करा. पण तुम्हाला जर हवं असेल म्हणजे आपल्या सोयीसाठी तुम्ही पातळ करू शकता पाणी किंवा ताक ॲड करून. तर हे आपलं आंबील रेडी आहे.
तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की सांगा. इथे झटपट असं आपलं ज्वारीचं आंबील तयार आहे. बरं, जसं जसं वेळ जातो हे आंबट होतं एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं योग्य तुम्हाला ज्या पद्धतीने आंबट हवं आहे, त्या तिखट हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवा. तर नक्की ट्राय करा, या उन्हाळ्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे.
तुम्हाला आजची आपली ज्वारीच्या पिठाची आंबीलचीरेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि नक्की ट्राय करा. उन्हाळ्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर आंबील उन्हाळ्यात तुमच्या शरीराला खूप जास्त थंडावा देतं आणि खूप पौष्टिकसुद्धा असतो, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. एकदम हेल्दी रेसिपी आहे आणि कुणीसुद्धा घेऊ शकता, अर्थात डाईटवाले सुद्धा करू शकतात. इतकी हेल्पफुल रेसिपी आहे. चला तर भेटूया मग नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.